नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे तुमचं मनापासून माझ्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. माझ्याच व्हिडिओच्या खालती बऱ्याच जणांचे जे कॉमेंट्स आहे की मॅडम नवरा बायकोच्या नातेसंबंधावर बोला. आजकाल नवरा बायकोंचे नातेसंबंध खूप गुंतागुंतीचे होत चाललेले आहे, काही तुटण्याच्या मार्गावर आले आहे. काही जणांचे संसार 20-25 वर्षाच्या अधिक होऊनसुद्धा नात्यामध्ये दुरावा आहे, तर यावर बोला. नावं सांगत नाही आहे, पण बऱ्याच जणांचे कॉमेंट्स असे आहे. एकतर नवरा बायकोंचं नातं हे अत्यंत नाजूक म्हणतात असं आहे. ह्या नात्यांना एकतर तडा जाऊ नये किंवा जर अत्यंत हळुवारपणे हा जो गुंता आहे नात्यातला हा सोडवला पाहिजे. कारण काय माहिती का, एकदा जर तुटला आणि त्यात जर परत आपण जोडलं तर ती गाठ राहतेच बरं का. तेव्हा तुटायच्या आधीच आपण हा सावरला पाहिजे. एकानी पसरला तर दुसऱ्यानी आवरला पाहिजे. आता लग्न हेच मुळी, हे लग्नाचा अर्थच मुळी एकमेकांच्या दोषांवर प्रेम करणं. गुणांवर प्रेम तर कोणीही करतच करतं, पण कसं असतं अरेंज मॅरेजमध्ये आपल्याला आधी दोष कळत नसतात किंवा लव्ह मॅरेजमध्ये सुद्धा सुरुवातीला सगळंच गुडीगुडी असतं, पण नंतर एकमेकांचे दोष कळतात. असे दोष जेव्हा कळतात तेव्हा त्या दोषांवर सुद्धा प्रेम करायला शिकलं पाहिजे. आणि एकमेकांच्या प्रेमाची कबुली एकमेकांना जाणीव करून द्या की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि ते व्यक्त करा. छोट्या छोट्या गोष्टीतनं व्यक्त करा. म्हणजे फिल्मी स्टाईल किंवा सिरियलमधल्यासारखं I love you नाही, तर छोट्या छोट्या गोष्टीतनं ते तुमचं प्रेम व्यक्त व्हायला पाहिजे, तरच तुमचं नातं हे अधिक अधिक सुदृढ होत जातं. एकमेकांमध्ये खूप विश्वास असायला पाहिजे. लग्नाचा अर्थच मुळी, जो लग्नाचा पाया आहे तोच मुळी विश्वासावर आधारलेला आहे. आता काय होतं, शिकताना किंवा बाहेर राहिल्यामुळे शिकताना नोकरीमध्ये तुमच्या आजूबाजूचं फ्रेंड सर्कल वाढलेलं असतं. या फ्रेंड सर्कलची कल्पना दोघांनी एकमेकांना दिली पाहिजे. कारण मीडियामुळे आजकाल हे व्हॉट्सॲपमुळे किंवा मीडियामुळे हे फ्रेंड सर्कल परत परत तुमच्यासमोर येत राहणार आहे. तेव्हा कुठेही गैरसमज होऊ नये म्हणून प्रत्येकाने आपापल्या फ्रेंड सर्कलबद्दल म्हणजे अगदी मित्रमैत्रिणींमध्ये खुलं तुम्ही धोरण ठेवा आणि सांगा की माझे असे असे मैत्रीण दोघांनी सांगितलं पाहिजे आणि त्या नात्यामध्ये सुद्धा खूप विश्वासार्हता असली पाहिजे. म्हणजे तुमचं नातं अधिक अधिक म्हणतात ना फुलत जाणार आहे. तसंच आर्थिक व्यवहार, आजकाल जो तो म्हणजे स्वतःच्या पायावर उभा राहतो, करिअर करायला बघतो आणि ज्या बायका समजा त्यांचा हा खरं त्याग आहे की संसारासाठी काही जणांनी नोकरी सोडलेली असते, पण आर्थिक व्यवहारात मात्र दोघांचाही जर समजा नोकरी करत असेल तर आर्थिक व्यवहारात खूप पारदर्शकता असावी. एकमेकांचे पगार माहीत पाहिजे आणि कुठेच खर्च आपण आपल्या संसारासाठीच खर्च करत असतो तेव्हा हा संसारासाठी किती आपण घर घेतलेले असेल त्याचे कसे हप्ते किंवा पुढच्या तरतुदी काय, यामध्ये सुद्धा खूप पारदर्शकता असावी आणि आर्थिक व्यवहारसुद्धा एकमेकाला विश्वासात घेऊनच व्हायला पाहिजे. तसंच पुढचा एक सांगते गोष्ट म्हणजे संवाद. आजकालच्या काळामध्ये तुम्ही आज 12-12 तास बाहेर असता तेव्हा संवादाचा अभाव होतो. अगदी मला कल्पना आहे की 12-12 तास प्रत्येकाच्या शिफ्ट वेगळ्या आणि त्यामुळे कधी आम्ही बोलणार, तर हा जाणीवपूर्वक संवाद साधता आला पाहिजे. फोनवर बोलणं म्हणजे तुमचे थोडंसं नाही म्हटलं तरी ते कृत्रिम एकमेकाला निरोप सांगणे आणि शेवटी लव you love you म्हणायचं म्हणजे हा संवाद नाही आहे. मी जेव्हा थोडी अजून तरुण होते तेव्हा माझ्या शेजारी एक आजी होत्या बरं का, तर त्या आजोबांना एक कॉफीची बरणी, अहो जरा उघडून देता का मला, हे इथनं या कपाटातनं हे काढून देता का. एकदा मी बघितलं की त्यांची कॉफीची बरणी तर एवढी म्हणजे झाकण तर एवढं घट्ट लागलेलं नव्हतं, तरी पण त्या आजोबांजवळ जाऊन का बरं म्हणत होत्या की मला उघडून द्या. तेव्हा मी हळूच म्हटलं काकूंना, हो काकू, झाकण तर एवढं घट्ट लागलेलं नाही आणि तुम्ही कसं काय बरं सांगता उघडायला. तेव्हा त्या हसून म्हणाल्या होत्या की अगं आता आमच्या या वयाला की नाही सांगू का, मुलं मोठी झाली, गप्पांचे विषय संपलेले आहेत, मग काहीतरी करून संवाद तर साधला पाहिजे आणि या छोट्या छोट्या गोष्टीतनं आम्ही संवाद साधतो. मला ती गोष्टी त्यावेळेस खूप भावली आणि मी पण म्हणतात ना त्यांच्याकडनं हे खूप शिकले की संवाद, म्हातारपण वय झालं तरीसुद्धा हा संवाद एकमेकांशी साधणं अत्यंत गरजेचं आहे. संवादातनं एकमेकांबद्दल जे काय आहे काळजी, प्रेम, भीती, जे काही तुमच्याबद्दल एकमेकांमधली भावना आहे ती संवादातूनच दिसून येते. तसंच अजून एक म्हणजे स्पर्श. तरुणपणी शारीरिक आकर्षण असतं, सेक्स, मी फक्त स्पर्श म्हणजे सेक्स नाही. तरुणपणानंतर शारीरिक आकर्षण कमी होतं, पण स्पर्श, तुमच्या 100 शब्दाच्या पेक्षाही एखादा मायेचा स्पर्श खूप काही आपल्या जोडीदाराला सांगून जातो. आज तुम्ही थकले, दमलेले, भागलेले घरी येता तेव्हा अगदी जस्ट पाठीवर हात फिरवला, दमलास किंवा दमलीस का, किंवा एखादा पदार्थ छान केला असेल तर किती छान आहे म्हणून पटकन एखादं शाबासकी दिली, किंवा नवऱ्याने सुद्धा खूप छान फूल आणलं तर त्याच्या हातात हातात घेऊन तुम्ही भावना व्यक्त शब्दातनं नाही केल्या तरी तुमच्या स्पर्शातनं ती भावना व्यक्त होते. तेव्हा स्पर्शसुद्धा नवरा बायकोंच्या नात्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो शेवटपर्यंत हा म्हणतात ना काळजीचा जो स्पर्श आहे तो अत्यंत एकमेकांना जाणवत राहतो. एकमेकांमधल्या भावना हा स्पर्श बोलत राहतो. तेव्हा स्पर्शसुद्धा हा गरजेचा आहे. तर आता मी सांगितलं तुम्हाला की एकमेकांमधील प्रेम, विश्वास, आर्थिक पारदर्शकता, संवाद आणि स्पर्श ह्या तुमच्या पंचसूत्रीवर तुमचा जर संसार असेल तर तुमचा संसार बहरायला किंवा टिकून राहायला मदतच होईल. बघा, करून बघा. छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्या आपण म्हणजे नको तेवढ्या मोठ्या करतो, पण छोट्या गोष्टीमध्येच तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करा, एकमेकांबद्दल प्रेम व्यक्त करा आणि बघा संसार तुमचा खूप छान फुलत राहील. आणि नक्की मला कॉमेंट्समध्ये कळवा की हे तुम्हाला पटलं नाही पटलं. आणि हां, कसं असतं माहिती आहे का, ही दोघांची, मी कोणाला फक्त बाईला जबाबदार किंवा असं नाही, ही दोघांची जबाबदारी आहे, पुरुषाची आणि बायकांची. एकमेकांच्या त्यागाला, एकमेकांच्या प्रेमाला, एकमेकांच्या सगळ्या गोष्टीला तुम्ही काय म्हणतात अनुरूप अशी म्हणतात ना तुमची सहज प्रतिक्रिया असली पाहिजे, तरच तुमचा प्रत्येक वेळेस माझंच खरं असं नाही, तर कधी तुझं खरं कधी माझं खरं असं करत जर संवाद साधला तरच तुमचा संसार खूप खूप छान बहरेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.